गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माहिती पोहोचवल्या गेल्यामुळे हा मार्ग बदलण्यात आला अशा प्रकारच्या शेतकऱ्यांचा एक समज झालेला आहे. वास्तवता काही नाही. आपण मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला, सीएम साहेबांचा काय संपर्क साधल्यानंतर काय त्यांचं रिॲक्शन?
गेल्या 2 दिवसापासून या शक्तिपीठ महामार्गाच्या रेखांकन बदललं आहे, आरेखन बदललं आहे, याबाबत चर्चा झाल्यानंतर आमदार खरेसाहेब, आमदार बाबासाहेब देशमुख, समाधान दादा यांच्या कानावरती ही गोष्ट आम्ही घातली आणि लोकांची अपेक्षा आहे की जुन्या ह्याच्याप्रमाणेच तो शक्तिपीठ झाला पाहिजे.
आणि
त्याप्रमाणे राजू खरे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्याबाबत चर्चा केली, पण मुख्यमंत्री साहेबांबरोबर काय अजून चर्चा कोणाची झाली नाही. तेव्हा ह्या तिघांनी त्या ठिकाणी समाधान दादांना सांगितलं होतं, त्यांची पण भेट झाली नाही, परंतु मला विनंती केली की तुम्ही वेळ घ्या. त्याप्रमाणे साहेबांना मी वेळ मागितली होती, साहेबांनी वेळ द्यायचं कबूल केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय टेक्निकल गोष्टी झाल्यात का कोणाचा प्रेशर आहे हे काय अजून आम्हालाही कोणाला माहीत नाही आहे, पण मला वाटतं की टेक्निकल गोष्टीचाच ह्या ठिकाणी आपण बोललो पाहिजे. तर त्या दृष्टीनं साहेबांना वेळ मागितलेली आहे, साहेबांनी वेळ देतो म्हणून आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. महानगरपालिकेचे थोडे गडबडीत ते असल्यामुळं तेव्हा 2 दिवसात वेळ मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण त्यांना जाऊन हा जुन्या जो रेखांकन केलेला आहे त्याच पद्धतीनं हा शक्तिपीठ व्हावा अशी आग्रहाची मागणी करणार आहे.
कार्यक्रम संपलेला नाही बरं का शेतकरी बांधवांनो.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्री आणि एका आमदाराच्या दबावामुळे हे सगळं रेखांकन बदललं आहे. याबाबत काय त्यांना भेटून समजूत काढली जाणार आहे?
नाही, आता चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे आता लोक बोलत आहेत, त्यात वास्तवता किती आहे काय आहे त्याचा सगळाच आम्ही चर्चा करू. त्यात काय कोणावर टीका आणि टिप्पणी करायपेक्षा आपल्याला हा मार्ग होणं हे महत्त्वाचं आहे, म्हणजे ह्या भागाच्या दृष्टीने, कारण एकदा रस्ता झाला नाही तर परत हा हायवे इकडे होणार नाही.
त्यामुळं कोणी विरोध केला का प्रत्येकाला वाटेल बरोबर आहे, परंतु जो पूर्वीचा आहे त्याप्रमाणे करावा अशी आग्रहाची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि ती लावून धरू आपण.
पूर्वीची अलाइनमेंट कशी होती आणि आत्ताची कशी आहे?
पूर्वीचा आणि आत्ताचा टेक्निकली योग्य म्हणजे त्याच्यावर काही चर्चा झाली का? ते बदल कशामुळे झाला?
नाही, अजून कोणा आलेलेच नाही आहेत, अधिकृत काहीच आलेलं नाही.
नाही, पूर्वीची अलाइनमेंट कशी होती आणि आता नवीन प्रस्तावित कशी आहे?
पूर्वीची अलाइनमेंट कशी होती राजाभाऊ?
उत्तर तो आपला तो उठून उभं राहून विचारलं की पंढरपुरातून ही हद्द जाणार आहे का नाही, हा शक्तीपीठ जाणार आहे का नाही. तर ते दोन वेळा बोलले की पंढरपुरातून जाणार. आता तो पंढरपुरातून जाणार म्हटल्यानंतर तिकडं करकंबकडे जाऊन उपयोग नाही ना, कारण जी मूळ आपली अलाइनमेंट आहे ती इतकी सुंदर अलाइनमेंट आहे की त्याच्यामधून सांगोल्याला न्याय मिळणार आहे, पंढरपूरला न्याय मिळणार आहे, मोहोळला न्याय मिळणार आहे, उत्तर सोलापूरला न्याय मिळणार आहे. आणि हा सोलापूर जिल्ह्यावरती सगळ्यात मोठा अन्याय आहे की ज्या पद्धतीचं जे आता नव्यानं हा हे रेखांकन होईल तर त्याच्यामध्ये पंढरपूर हे उपेक्षित राहणार आहे. मोहोळची एक 5-6 गावं त्याच्यामध्ये येतील, उत्तर सोलापूर वगळला जाईल, सांगोला पूर्ण वगळला जाईल. म्हणून आमची एक इच्छा आहे, आम्ही सर्व आमदार लोकांनी प्रशांत मालकांना इथेच मी बोललो की मी 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी त्यांना सांगितलं की हा आमच्यावर अन्यायकारक हा अलाइनमेंट आहे आणि तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही गेली 12 वर्षे या MSRDC खात्याचे मंत्री आहात आणि तुम्ही मंत्री असताना हे अलाइनमेंट अजिबात चेंज होता कामा नये म्हणलं. त्यांनी MD Anil Kumar Gaikwad यांना आदेश दिले, लेखी आदेश दिले, त्यांना फोन केला. आता हा लढा माझ्या एकट्या पुरता होता की मी एकटा शिंदे साहेबांना भेटतो, पण बाकीच्या आमदार लोकांची कुठली चर्चा झालेली नव्हती. आता त्यावेळेला समाधान आवताडे तिथे होते शिंदे साहेबांच्या तिथे. मी आमदार आपल्या मंत्री भरतशेठ गोगावले आणि आम्ही दोघं जण गेलेलो होतो. आम्ही कडाडून विरोध केलेला आहे शिंदे साहेबांपाशी की साहेब हा अलाइनमेंट आम्हाला मान्य नाही. जी पहिली अलाइनमेंट आहे ती जवळजवळ ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या 4 तालुक्यातून जाते आणि हा असा महामार्ग पुन्हा होणार नाही. 86,000 कोटी रुपयाचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो आमच्या जिल्ह्यातल्या 4 तालुक्यातून जातोय आणि यातून जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. आणि आमची भूमिका आता आम्ही प्रशांत मालकांनी भाषणात त्यांच्या सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी वेळ मागितलेले. आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की प्रशांत मालक आणि मुख्यमंत्री महोदयांचे संबंध चांगले आहेत, परिचारक परिवाराचे आणि मुख्यमंत्री महोदयांचे संबंध चांगले आहेत. आम्ही प्रशांत मालकांना तेच आवाहन केलं, एकनाथ शिंदे साहेबांना लढायचं काम आहे, मी लढतो, तुम्हाला कोणाची आवश्यकता नाही, तुम्ही मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या. तुमच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब देशमुख, समाधान आवताडे, शहाजीबापू पाटील असे आपण चारही आमदार मुख्यमंत्री महोदयांपुढे जाऊन मुख्यमंत्री महोदयांना सांगा आणि मला पूर्ण खात्री आहे की प्रशांतराव तिथे बोलले की साहेब हाय असा ठेवा.
जिल्ह्यात आमदारांनी
हा
जिल्ह्यातच काही आमदारांनी कोणाला मागितलं.
मी आता जिल्ह्यामध्ये काय जिल्ह्यात अभिजित पाटील आणि चर्चा केली, काय चर्चा झाली तेव्हा.
मी आणि पाटील त्यांच्यात काय चर्चा झाली आम्हाला कसं तर विधिमंडळाच्या पटलावर जयकुमार गोरे अलाइनमेंट तयार केली आम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आम्ही त्याच पद्धतीने आम्हाला झाला पाहिजे. सर्व आमदार सगळे वाजवा साहेब आमच्यावर अन्यायकारक हीच अलाइनमेंट जाऊ
अचानक बदल जो केलाय त्या मागं काही आर्थिक कारण आहे का? तिथं काही जमिनी घेतल्यात अशी चर्चा आहे काही लोकांची, त्यामुळे बदल केला.
नाही. याच्या बाबतीत काय आम्हाला त्याची कल्पना नाही.
काय?